सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आहे आणि आपण घरोघर जाऊन रिपोर्टिंग करतोय. सध्या माझ्या समवेत फॅमिली आहे. काय आहे ताई, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव ना सुंदराबाई मारुती कोकणे.
गाव कोणतं आहे?
अजनावळा.
एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतात आहे. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे या आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हां. आहे.
अजून इतर महिला आहेत.
हां.
काय वाटतं तुम्हाला, कोण पसंतीचा चेहरा?
आम्हाला वाटतं आम्हाला वाटतं माया लांडेला करावा.
का बरं?
का म्हणजे ती आहे ना गोरगरिबाला मदत करणार बाई, कुठे पण धावून येणार माणूस आहे तो. तो पण तिचा सासरा पण चांगले, ती पण चांगले आणि ती काहीतरी करेल ना आम आपल्या समाजासाठी.
हं, हं. देवराम लांडेंनी काय कामं केली त्या भागात?
त्यांच्या काळात त्यांनी भरपूर कामं केली, पण सून बाकी आहे त्यांची.
बरं. येतात का त्या इकडे, येतात का कधी?
येतात ना, काय असलं तरी येणार तिथं.
काय वाटतं तू?
लग्न असला तर येणार, काय असला तरी येणार.
हं. कसं काय स्वभाव वगैरे कसं काय?
उत्तर कार्य असलं चांगला स्वभाव आहे, चांगला स्वभाव आहे म्हणूनच आम्ही जीव काढतो ना.
हं, हं. या निवडणुकीला कसं काय वातावरण कसं काय तुमच्या भागातून?
चांगले आमचं वातावरण. माहीत बरीच लोक ओळखीत्यात, बरीच महिला ओळखीत्यात, बऱ्याच महिलांचा पाठिंबा लोकांचा पण आहे.
हं, हं. अंजनावळे गावातून पाठिंबा आहे.
आहे.
बाबा, काय नाव काय तुमचं, काय संपूर्ण नाव काय?
मारुती ठामा कोकणे.
बरं, काय अं, मला असं समजलं की तुम्ही ग्रामपंचायतीवरती अं, सदस्य होते काय?
हो, पंधरा वर्षे.
पंधरा वर्ष तुम्ही सत्ता भोगली आहे.
हा हा म्हणजे बिनविरोध आपण अं, इथं या तळेच्या वाडीमध्ये आपल्या आजनवळ्यामध्ये हा बिनविरोध आपण अं, सदस्य झालेले.
अच्छा, हां हां. अरे वा, चांगलं आहे. तुम्हाला कामाचा अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे.
हा, आणि तंटामुक्ती पण पाच वर्षे भोगले आपण म्हणजे.
अरे वा वा.
हो, साहेब आहेत ना आमचे, साहेब लय मोठे माणूस आहेत आणि सरळ मनाचा माणूस आहे.
हं, हं, हं,
राजकारणाचा अनुभव आहे.
राजकारणाचा पूर्ण त्याला अनुभव आहे आणि त्यांची सूनबाई माहीत आहे लांडे ही एक शिक्षण मोठा वरिष्ठ म्हणजे मोठा शिक्षण आहे त्यांचं.
हं. उच्च शिक्षित आहे असं म्हणायचे तुम्हाला.
हो, आणि कुठल्याही कामाला जरी म्हणलं तरी त्यांनी जरी इकडून नुसता निरोप पाठवला तरी तिकडून धावून येणारा माणसं आहेत ते.
हं, हं,
आणि आपल्या समाजाकरता ते चांगली कामं करणार आहेत. कारण महिला माहीत आणि लांडे जर असले ना तर चांगले काम करणारा असा म्हणजे आमचा प्रत्येकाचा अनुमत आहे.
हं, हं.
आणि इथं आपल्या सरळ एवढ्या या तळेच्या वाडीमध्ये आजवळ्यामध्ये सगळ्यांचा अनुभव आहे. तुम सगळं ताईलाच आहेत म्हणजे.
संपूर्ण तळ्याची वाडी तुम्ही म्हणताय. मला एक सांगा, येतात या भागामध्ये, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव आहे तुम्हाला.
हा, अहो ते पाचवीचा जरी
हा अनुभव आहे.
हं,
पाचवीचा जरी असलाय तरी निकून निरोप पाठवला तरी उडीवर येणार ते.
एखाद्याला म्हणलं आज आमच्या पोराची पाचवे तरी ते
हं.
असे साहेबांचा उपकार नाही भेटणार लोकांच्या नाही, पण लोकांनी तिची नाही आहेत.
येणार.
काही लोक टीका पण करतात, काय सांगाल बाबा त्यांच्यावरती?
नाही टीका करणार तर मग आता ते त्यांचाच खायचा आणि त्यांच्यावर टीका करायची, अशी परिस्थिती आहे त्यांची.
करणार करतीत ना करतीत.
हं, हं.
नंतर जसं आम्ही आहेत ना, आम्ही सच्चे माणसं आहेत.
त्यांच्याकडून घ्यायचं आणि त्यांच्यावर टीका करायची. पण आज तसं नाही ना. साहेब हा एक फक्त आम्ही साहेब म्हणजे साहेबाच्या विरोधात माणूस असता पहिल्यापासून होतो मी.
हं. बरं. विरोधात होते.
पण सा हो साहेबांच्या विरोधात मी माणूस होतो, पण साहेबांचे मला ते तत्व आणि त्याचं कर्तृत्व मला पटलं.
बरं.
मी साहेबांनी आणि साहेबांनी मला ओळखला.
काय तत्व पटलं त्यांचं तुम्हाला म्हणून त्यांच्या पाठीमागे गेला तुम्ही?
अहो तत्व म्हणजे आज तो एक माणूस सामान्य म्हणजे आज जनतेकरता एवढा बांधणारा माणूस आहे.
हं.
कुठलाही बी कुठली अडचण येवो, कोणाचं पैसे परत काढलं तरी त्या पैशांकरता उडी मारणारा माणूस आहे. असं नाही ना.
काही लोक म्हणतात हे देखावा करतायत.
हा कैसा देखावा करतात ते काय हे अशीच बाबा बोलणारा लोका, असं नाही ना. माझं एवढंच म्हणणं आहे का साहेब आज माईल तांडे लांडे तर येणारच निवडून आहे, त्याबद्दल वाद नाही काही, त्याच्यात काही शंकाच नाही.
हं. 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 लांडे साहेबांना सा- साहेबांचं वातावरण या भागामध्ये कसं आहे?
अहो साहेबांचं वातावरण चांगले, एकदम व्यवस्थित आहे, काही टेन्शन घ्यायची काही गरज येत नाही.
हं.
आणि आज माहीत आहे लांडे म्हणजे आज तुम्ही सांगा उंच शिक्षक आहेत ते, असं नाही ना. आणि शिक्षणही पण त्यांचं चांगलं आहे.
देवराम लांडेंचं जसं काम आहे तसं काम करतील का? काय वाटतं तुम्हाला?
अहो करणार, साहेबांच्या वरचं काम करणार ते बी.
त्याच्या दुप्पट होईल,
साहेबांनी चांगलं काम केलं, त्यांच्यावर त्या सुनबाई आहेत त्यांच्या, काम केल्याशिवाय राहणार आहेत काय?
साहेबांच्या दुप्पट होईल. सून चांगली ना.
हं, हं.
असं नाही ना. गरीबाला गरीब जाणण्यासारखी माणसं आहेत ती. मोठा मोठ्याच्या मागं नाही जाणार, पण गरीबाच्या मागं उड्या येणार, उड्या मारते येणार, अशी माणसं आहेत ती. असं नाही.
काय कामं काय केलं तुमच्या भागामध्ये असं काय?
अहो आमच्या का भागामध्ये मस्त कामं केलेली आहे साहेबांनी. रस्त्यापासून आपला काँग्रेस रस्ता जे आहे ना तो साहेबांच्याच काळामध्ये झालेला आहे.
हं. अजून काय कामं केलीत?
आणि तिथं व्हरांड्याचं काम पण झालेलं आहे. आपला तो सभामंडप जे झाला ना तळ्याचा, ते आडर साहेबा जाऊन ते साहेब आपला मोड साहेब होते, त्यांच्यामुळं ते आपल्या याचा काम झाला आहे सभामंडपाचा.
हं.
शाळा पण दुरुस्त केलेली आहे आता चार.
चार शाळा दुरुस्त केल्यात.
हां
म्हणजे लांडे साहेबांचं या भागामध्ये काम आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां हां आहेच आहे ना.
बरं, आता मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीला आता अ, महिला आरक्षण पडलंय, त्यांची सून उभी आहे, यातून अ, कोणाला पसंती द्याल काय?
आता हे बघा समाज आहे त्या, अहो पसंती आता ज्याला मिळायची ती मिळणारच आहे.
हं. बरं.
आपण काय कोणावर टीका करायची नाही.
हं, हं. तुमचा वैयक्तिक पाठिंबा आणि काय गावचं वातावरण, आता तुम्ही मगाशी सांगितलं अ, बाराशे ते अ, म, बाराशे पुढं मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला?
हां अहो चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, साहेबांनी मागच्या वेळेस किती मतदान पडलं होता,
बरंच होतं होतं.
हं.
तर आता पण मतदान पडणार आहे. भरपूर मतदान पडलं होतं मागच्या वेळी, आणि आता पण भरपूर पडणार आहे मतदान. एक सामान्य माणसं सगळे कळत आहे आणि तिथंच ही निवड होणार आहे.
अच्छा. माझ्या समेत अजून एक दादा आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि सध्या मी एका घरामध्ये आहे. दादा, काय नाव काय तुमचं संपूर्ण?
माझं नाव नावजी दोनदा गोयरत.
अ, गाव कोणतं आहे?
गाव आज नाव आहे तळ्याची वाडी.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुकांची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हा, बरोबर.
दादा, काय वाटतंय तुम्हाला, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहे, तुमची पसंती कोणाला?
माहीत आहे लांडे.
का बरं?
ते उच्च शिक्षित आहे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातला अनुभव आहे.
हं.
तसेच ते केवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच पण आहेत. म्हणजे लोकसेवेचा वसा आणि वारसा त्यांच्या सासऱ्यापासून त्यांनी जपलेला आहे.
वसा आणि वारसा जपला ते मान्य आहे दादा, परंतु अ, देवराम लांडे यांचं ह्या भागामध्ये काही काम आहे का?
हो, भरपूर काम आहे.
काय आहे त्यातलं?
लोकांना गिरणी दिल्या, ताटपत्रिका दिल्या.
हं.
अजून तुम्हाला सांगतो, सुखदुःखामध्ये सहभागी झाले, कोणाचा ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी तात्काळ उपलब्ध होतात, त्यांना आर सहकार्य करतात. कोणी पाण्यात बुडून मृत्युमुखी पडला त्या ठिकाणी तात्काळ जातात.
हं.
अनेक प्रसंगाला ते धावून जातात. काय हां,
विरोधक अशी पण टीका करतात की अ, गिरण झाली, ताडपत्री झाली, हा म्हणजे विकास नाही ना. काय तुम्ही काय सांगा?
मग सार्वजनिक विकास पण केला आहे ना. अंतर्गत जे रस्ते, समजा आमच्या हवेपासून आमच्या शाळेपर्यंत जाणारा जो काँक्रिटीकरण तो रस्ता दिला, तिथला व्हरांड्याचं काम केलं, हायमॅक्स दिवा दिला.
हं. हं.
त्या ठिकाणी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार असताना त्यावेळेला दोन हजार सतराला जिल्हा परिषदेसाठी अध्यक्ष साहेब उभे होते.
हं. बर.
त्यावेळेला या ठिकाणी मोठा सभा मंडप आमच्या मंदिरासमोर तो त्यांच्या माध्यमानं मिळालेला आहे.
हं. देवराम लांडेने या भागामध्ये कामकाज आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, आहे आहे.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आता या निवडणुकीमध्ये त्यांचे सुनबाई अ, उभे आहेत, काय वाटतं कसं काय इकडून या भागातून कसं काय प- हं.
हां. लोकांचा प्रतिसाद आहे दोन्ही ग गणामध्ये, म्हणजे गटामध्ये, तांबे तांबे गणात, पाडळी गणात लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे.
तांबे बारव. हं. हं.
आणि रोज आम्ही मीडियामध्ये पाहतो, हातवीसपासून तर इकडं पार याच्यापर्यंत माणिकडोहपर्यंत त्यांना भरपूर असं सहकार्य आहे.
हं.
लोक बोलतात, सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व कोण करील, या पश्चिम भागाचा कोण नेतृत्व करील, तर लांडे साहेबांशिवाय पर्याय नाही. लोक जरी टीका करीत असले, कोणी काही म्हणत असेल, पण विरोधका विरोधक बोलणारच आहेत, त्यांचं काही आपण कोणाला बोलू शकत नाही, कोणावर टीका करू शकत नाही.
हं. हं.
पण लांडे साहेबांची काम पाहून सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी, त्यांच्या सुनाच्या पाठीशी माईताई ह्या बाकी भरघोस मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
या भागात येतात का कधी त्या?
दरवेळेस असतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस येतातच त्या. सर्व महिला त्यांच्या पाठीशी आहेत.
जनता जनार्दन हे हुशार आहे.
बर.
सुज्ञ मतदार, जर आपण म्हणतो सुज्ञ मतदार बंधू भगिनी, मतदार सुज्ञ आहे तर उमेदवार सुद्धा सुज्ञ असला पाहिजे आणि त्यापैकी माहीत आहे आहेत
हं, हं, हं. अच्छा, आपला वैयक्तिक पाठिंबा कोणाला म्हटलं?
माहीत आहे.
धन्यवाद. नमस्कार ताई.
हां, नमस्कार.
अ, काय नाव काय तुमचं?
वैशाली सुनील पोटे.
पोटे. अच्छा, गाव कोणतं आहे?
हां, माझं गाव आडिवरे, पण माहेरचं गाव हेच आहे, अंजनावळे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे.
हां.
देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहे.
हां.
काय तुमचा पसंतीचा चेहरा कोण?
पसंतीचा चेहरा तसं पाहायला गेलं तर सध्या तरी म्हणजे माहीताईंनाच आहे, कारण त्या उच्च शिक्षित आहेत. त्यांना समाजाचं माहिती वगैरे बोल बोलण्याचं वगैरे माहिती आहे बऱ्यापैकी, नाही का.
हं, हं.
त्याच्यामुळं मग सध्या तरी माझं माझं म सध्याचं तरी अजून माहीताईच आहे.
येतात का त्या इकडे येतात का? तुमचा परिचय आहे का?
परिचय आहे.
गाठभेट कधी झाली होती काय?
एकदा झाली होती. मा माझं काय जास्त येणं जाणं नसतं इकडं. त्या माझे आमच्या घरातलं म्हणजे पहिल्यापासूनच मतदान देवराम लांडे साहेबांनाच आहे, त्याच्यामुळं आता पण मी त्यांनाच मतदान करणार आहे.
हं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुढील महिन्यातच आहेत.
हां.
कसं काय आता तुम्ही करून जाणार की काय?
मतदान करूनच जाणार असं.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं? काय तुमचं?
अमोल लांडे.
भरत लांडे.
कोणतं गाव आहे?
आज नाव आहे.
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये लागतात आहे. काय आहे, देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहे. काय वाटतं तुमचं पसंतीचा चेहरा कोण?
पसंतीचा चेहरा म्हणलं तर माई लांडेच आहे.
का बरं?
तर त्यांची कामं चांगलं करतात. देवराम लांडे पण त्यांची कामं चांगली आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळं मग ती माई लांडे पण काम करू शकतात ना ते. हां हां.
काम करू शकतात म्हणून. काय वाटतं ते इकडे येतात का ते?
हो, येतं.
हा येतात.
लांडे साहेब येतात?
हा, येतात ना.
कामकाज आहे काय त्यांचं या भागामध्ये? काय काय कामं केले?
हा, आहेत ना चांगल्यापैकी काम. बस स्टॉप आहेत असे, गिरणी वगैरे काही दिलेत ना बरेचले काय काय.
हं. अच्छा, काय सांगाल दादा?
हां.
त्यांनी सांगितलं गिरणी वगैरे दिलेत.
काय नाही आता आ हो.
काय तुम कसं काय तुमच्याकडं तुमचा पसंतीचा चेहरा कोण आणि अ, कोणाला प पसंती द्याल?
माई लांडेला.
का बरं का?
आता आमच्या सुखदुःखात येतात.
हं.
आता हे आमचं अंजनावळे गाव हे ऐंशी टक्के लांडे भावकी आमची, त्यामुळं आमची पसंत ही देवराम लांडे साहेबांनी, यांची
हं, हं.
हं.
सुनबाई माई लांडे यांना आहे.
धन्यवाद.